बालाजी भगवान संस्थानच्या प्राचीन परंपरेनुसार सायखेडा येथील श्री लक्ष्मी व्यंकटेश मंदिर शिगवे रोड येथे दहा दिवसीय वार्षिक ब्रह्मोत्सव सोहळा होत आहे. रविवार दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी ज्येष्ठ व्यंगचित्रकार व विनोदवीर प्रभाकरजी झळके यांचा हास्य कल्लोळ कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी श्रद्धा विजय गुजराती श्रीमाळी यांनी डायरेक्टर पी एच डी पदवी मिळाल्याबद्दल महंत श्री एक हजार आठ श्री कमलाकांताचार्यजी महाराज बालाजी संस्थान सायखेडा यांच्याकडून श्रद्धा गुजराती यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी श्रद्धा गुजराती यांनी नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीवर अधिक माहिती दिली.
आज आपण एक आगळी वेगळी मुलाखत घेणार आहोत. आज सायखेडा गावामध्ये अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट की आमच्या सायखेडकरांच्या शिरपेचामध्ये निश्चितच एक मानाचा तुरा रोवला गेलेला आहे आणि ती गोष्ट म्हणजे आमचे मित्र विजयजी गुजराती, आर पोपटलाल अँड सन्सचे संचालक, यांची सुकन्या श्रद्धा विजय गुजराती अर्थात श्रद्धा विजय श्रीमाळी हिने डॉक्टरेट मिळवली आहे, पी एच डी मिळवलेली आहे. त्यासाठी तिचं खास खास स गावकऱ्यांकडनं आज सन्मान आणि सत्कार करण्यात आलेला आहे. तिने पी एच डी कशी मिळवली, तिला काय वाटलं, तिच्या यशाबद्दल ती काय सांगते. श्रद्धा, तुझं खरंच खूप अभिनंदन. ही जी तू पी एच डी डॉक्टरेट मिळवली सायखेडेमध्ये, मला तरी वाटतं की एकोणावीसशे बहात्तर नंतर पहिल्यांदीच म्हणजे जवळजवळ पन्नास साठ वर्षाचा काळ लोटला आणि सायखेडकरांच्या दृष्टीने अतिशय भाग्याची गोष्ट आहे.
धन्यवाद सर.
तर ही पी एच डी मिळवली, यात सिंहाचा वाटा कुणाचा किंवा तुला यश कसं संपादित केलं, काय सांगशील याबद्दल?
धन्यवाद सर. अ, आधी मी आपल्या बालाजी संस्थांतर्फे जी माझं आज सत्कार करण्यात आला त्यांचे मी अ, आभार मानते. अ, खरं तर महत्त्वाचा सिंहाचा वाटा हा आईवडिलांचा सांगता येईल आणि समाजातले जे माझे बांधव आहेत आणि जे माझे नातेवाईक आहेत त्यांचंसुद्धा सगळ्यांनी आईवडिलांचं खास करून असं की त्यांनी उच्च शिक्षण घेण्यासाठी मला नेहमी प्रोत्साहित केलेलं आहे. तुम्ही जे काही करत असाल ते फक्त समाधानी नका राहू, त्यापुढे कसं अजून जाता येईल ह्याचं नेहमी त्यांनी मार्गदर्शन केलं. त्यानिमित्ताने त्यांनीच आग्रहाखातर पी एच डी पुन्हा सुरू कर किंवा पी एच डी एक डॉक्टरेट म्हणून माझ्या आईचा नेहमी आग्रह होता की डॉक्टरेट म्हणून मला ती बघायचं आहे, तुझ्या नावाच्या पुढे डॉक्टरेट लागली पाहिजे, हे तिचं स्वप्न होतं आणि वडिलांचं देखील स्वप्न होतं. तर त्या स्वप्नाखातर आम्ही मी आणि माझ्या बहिणीने आम्ही दोघींनी पी एच डी केलेला आहे. तर त्यासाठी पुढे पुढाकार घेतला. पी एच डीचा अभ्यास तसा कठीण आहे कारण तो घरबसल्या होऊ शकत नाही, त्यासाठी संशोधन करावं लागतं, थोडं बाहेर जाऊन बऱ्याच ठिकाणी व्हिजिट देणं, माहिती गोळा करणं यावर तो आधारित असतो. तर त्यानिमित्ताने माझा बँकिंगचा विषय होता ज्यामध्ये पब्लिक आणि प्रायव्हेट बँकेचं कम्पॅरिझन होतं. इंग्लिश माध्यमातून मी ते केलेलं आहे. तर बँकेच्या ठिकाणी जाऊन व्हिजिट देणे, त्यांच्याकडनं माहिती घेणे. तर बँकेची माहिती म्हटल्यानंतर ती लवकर मिळत नाही कारण लोकांना असं वाटतं की काही आपलं पर्सनल काही माहिती घेतायत की नाही घेतायत का, किंवा माझं बँक अकाउंट कुठे डिस्क्लोज होईल का. पण त्यासाठी देखील खूप कष्ट घेण्यात आले.
लोकांकडनं माहिती गोळा करून आणि तशा पद्धतीने तो अभ्यास केला केला गेला. त्याचा वेगवेगळ्या प्रकारे अनालायसिस असतं, तर अनालायसिस करून मग शेवटी मी माझा प्रबंध सादर केला आणि यासाठी मला माझ्या आईवडिलांचे तसेच माझे नातेवाईकांचे सगळ्यांचे सहकार्य लाभले.
मला या ठिकाणी हेवा वाटतोय तुझा, तुझ्या बहिणीचा आणि तुझ्या आईवडिलांचा. खरं तर प्रत्येक विद्यार्थ्यामागे प्रत्येक पालकाने त्यांच्या पाठीमागे खंबीरपणानं उभं राहायला पाहिजे. आजकाल जर आपण समाजामध्ये बघितलं तर इंग्लिश मीडियमला के जीपासून तर पी जीपर्यंत पालक फक्त अपेक्षा ठेवतात, नाही अभ्यास कर अभ्यास कर, अगदी चोवीस तास त्याच्या मागे त्यांचं सारखं चालू असतं अभ्यास कर. मग त्यांना थोडा वेळ का होईना कुठेतरी बाहेर दिला पाहिजे, त्यांचं मन जाणून घेतलं पाहिजे. हे सगळं तुझ्या आईवडिलांनी जाणून घेतलं त्यामुळेच तुला हे यश मिळालं असं मी या ठिकाणी म्हणू शकेल. या ठिकाणी श्रद्धाची आई राजश्रीताई ह्या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. ताई, तुम्ही याबद्दल काय सांगू शकाल तुमच्या मुलींच्या यशाबद्दल?
अगोदर तर बालाजी संस्थाचे माझ्या खूप खूप धन्यवाद, कारण त्यांनी श्रद्धाचा सत्कार केला. आणि हे यश जसं तिने आमचा उल्लेख केला की आईवडिलांच्या याचे मार्गदर्शन झालं, पण खरं तर परिश्रम त्या दोघींचे पण आहेत. बारा बारा तास अभ्यास करणं अवघड आहे, पण त्यांनी ते सगळं साध्य केलं आणि चांगलं नाव कमवलं. माझं तर स्वप्न होतं की त्यांनी उच्च शिक्षित व्हावं, ते त्यांनी करून दाखवलं. ह्याच्यात खूप मोठं भाग्य आहे.
धन्यवाद ताई. खरोखर प्रत्येक पालकाने आज हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या मुलांवर विनाकारण अभ्यासाचं ओझंही ला लादू नका. कारण सारखा अभ्यास अभ्यास कर म्हटलं की मुलांनाही मन आहेच हो, त्यांनी कुठंतरी खेळलं पाहिजे, स्पोर्ट्स केले पाहिजे, कुठं व्याख्यानं जॉईन केली पाहिजे, भरपूर ग्रंथालयामध्ये जाऊन पुस्तकं वाचली पाहिजे. हे सगळं जर केलं तरच त्यांना जनरल नॉलेज येऊ शकतं. फक्त एटी आणि नाईंटी फाय पर्सेंटची पालकांनी अपेक्षा करणं देखील चुकीचं आहे. त्यांचा कल कुठल्या क्षेत्राकडे आहे, त्यांना काय शिकायची इच्छा आहे, आई वडिलांची ती इच्छा पूर्ण करू शकतील का, त्या पद्धतीने सर्व पालकांना या मीडियाद्वारे मी आव्हान करेल की आपण त्यांच्या छंदानुसार त्यांना अभ्यासक्रम निवडण्याचं स्वातंत्र्य द्यावं आणि त्यांनी उच्च शिक्षित त्यांना करावं, हीच मी सगळ्या पालकांना विनंती करेल. निश्चितच श्रद्धा, तुला आणि श्वेताला या बालाजी भगवान संस्थांच्या वतीने, आमच्या सायखेडकरांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. उत्तरोत्तर तुझ्या आयुष्यामध्ये असंच यश तुला प्राप्त व्हावं ही सद्गुरूचरणी प्रार्थना. धन्यवाद.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.